हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हा सगळ्यांचे आपल्या डेली व्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आता दुपारचे ना 1 वाजले आहेत आणि गुरुला शाळेतून आणलं होतं म्हणून त्याचे कपडे वगैरे सगळं चेंज केले आणि म्हटलं ही पपई जरा खायला घ्यावी. मिस्टरांनी 2 दिवसापूर्वीच काढली होती, ती मस्तपैकी पिकली होती. परंतु यावरून आम्ही बऱ्याच वेळा त्यांचे बोलणे खाल्ले होते. एकदा दोनदा ना ती खराब देखील होऊन गेल्या होत्या काही काही पपया, कारण आम्हाला खायला वेळच मिळत नव्हता. आणि त्यांचं म्हणणं होतं की तुम्हाला खायलासुद्धा वेळ कसं काय मिळत नाही. आणि एका ताईंची कमेंट देखील आली होती बरं का, की नवरा कामाला गेल्यानंतर तुम्हाला काय काम असतं म्हणून. आता ना या प्रश्नाचं उत्तर ना माझ्यापेक्षा ना बाकीच्या गृहिणीच देऊ शकतील, ज्या माझ्या एजच्या वगैरे आहेत किंवा ज्यांची माझ्या मुलं एवढे लहान मुलं वगैरे असतील त्यांना माहिती असेल की काय काम असतं म्हणून, म्हणजे गृहिणींच्या पाठीमागे. आता आमचे मिस्टर ना म्हणजे रिक्षा चालवतात, तर मग ते त्यांना यायला संध्याकाळी लेट होतं बऱ्याच वेळा आणि ते ना सकाळी 7-7:30 वाजता म्हणजे कामावर जायचं असतं त्यांना. मग त्या अगोदर त्यांचं सर्व आवरून द्यायचं असतं, त्यानंतर गुरुचं सर्व आवरायचं असतं, त्याचं आंघोळ करण्यापासून त्याला चारण्यापर्यंत सर्व मलाच करावं लागतं. कारण तो बाहेर गेल्यावर तरी एक वेळेस हाताने खाईल, परंतु घरी असल्यावर त्याला म्हणजे चारावंच लागतं. आणि माहिती आहे ही सवय त्याला मीच लावली आहे, खरं तर मी मोडू शकते, परंतु आपलंच म्हणजे आपल्याच मनाला वाटतं ना की तो स्वतः जर खायचं म्हटलं तर बऱ्याच वेळा कंटाळा करतो आणि आपल्याला वाटतं की लेकरू परत उपाशी जाईल किंवा अर्ध्या पोटाने शाळेत जाईल, म्हणून मग मी त्याला चारत असते. आणि अशामुळे ना मला स्वतःसाठी देखील वेळ मिळत नाही आणि त्या घाई गडबडीमध्ये त्याला म्हणजे वेळेवर शाळेमध्ये पाठवायचं असतं. आणि त्यानंतर त्याला शाळेत सोडवून आले की मग घरात पहिल्यापासून म्हणजे खूप सारा पसारा असतो सकाळचा स्वयंपाकाचा किचनवर म्हणा, घरामध्ये या दोघांनी इकडे तिकडे कपडे वगैरे शोधताना कुठे ना कुठे म्हणजे पसारा करून गेलेले असतात, बेड वगैरे आवरायचा असतो. म्हणजे प्रत्येक गृहिणीचं जसं रुटीन असतं ना तसंच माझं देखील असतं, वेगळं असं काही नसतं. परंतु आपल्याला काय वाटतं ना की लेकरू यायच्या अगोदर सर्व आवरून घ्यावं, कारण मग परत तो आल्यानंतर त्याच्यासोबत वेळ घालवावा, त्यानंतर परत ही कामे घेऊन बसू नये. त्यामुळे मग अशामुळे ना मला स्वतःसाठी वेळच भेटत नाही. मी खरंच सांगते की दुपारी ना म्हणजे 1 वाजेपर्यंत जवळजवळ मी ना फक्त चहावर असते, म्हणजे सकाळपासून ते दुपारी 1 वाजेपर्यंत फक्त आणि फक्त चहावरच असते, त्यानंतर दुसरा काहीच नाश्ता करत नाही. आणि या सगळ्यामध्ये ना म्हणजे एवढं समजतं देखील बरं का की आपल्या शरीराची हेळसांड होत आहे, पण काय करणार ना, ती आता रोजची एक रुटीनच झालेली आहे. कारण ना परत म्हणजे गुरु यायच्या अगोदर थोडाफार टायमिंग मिळतो बरं का, परंतु वाटतं की आता त्याला आणायचा टायमिंगच झाला आहे आणि परत तो आल्यानंतर आपल्याला एवढी काही भूक राहणार नाही आणि परत लेकरू येऊन एकटंच घरी म्हणजे जे त्याला जेवायला लावायचं त्यापेक्षा तो आल्यानंतरच जेवता येईल असं एक मन होतं. आणि म्हणून मग बऱ्याच वेळा मग ते ना सकाळचा नाश्ता बऱ्यापैकी स्किपच होतो आणि दुपारी आल्यानंतर मग परत मग म्हटलं की चला आज थोडा तरी वेळ काढून मग पपई वगैरे अशी खाऊन घेतली, कारण आता दुपारचं जेवण देखील बनवायचं होतं. तसं तर रोज सकाळीच बनवून ठेवत असते, परंतु आज मिस्टर माघारी येणार होते, ते सकाळी लवकरच गेले होते ना, आज दुपारी ते जेवायला घरी येणार होते, म्हणून मग म्हटलं की चला दुपारी त्या गुरुला थोडासा अभ्यास वगैरे द्यावा आणि त्याचा अभ्यास घेत घेत आपल्या जेवणाची देखील तयारी करावी. जेवण बनवायचं अजून बाकी होतं, म्हणून या छोट्या साहेबांच्या पोटात काहीतरी भर पडावी त्यानिमित्ताने का होईना म्हणजे मी आज पपई खाऊन घेतली. आणि नेहमी असंच होतं, म्हणजे फळं खायचे म्हटलं की बऱ्याच वेळा असे स्किप होतात. आणि याला अभ्यास देईपर्यंत म्हणजे बसवेपर्यंतच तोपर्यंत गुरुचे पप्पा देखील कामावरून आले होते की लगेच तो उठून पळून गेला, म्हणून मग ते हसत होते. आणि माझं तर अजून काहीच प्रिपरेशन झाली नव्हती, त्यामुळे मग माझी स्वयंपाकाची गडबड चालू झाली आणि याला बळच म्हणजे पकडून आणून बसवावं लागत होतं अभ्यासासाठी. ज्या वेळेस मी आणि गुरु आम्ही दोघेच घरात असू ना त्यावेळेस ना गुरु व्यवस्थित अभ्यास करतो, परंतु त्या व्यतिरिक्त आमच्या दोघांव्यतिरिक्त घरात कोणीही तिसरा व्यक्ती येऊ द्या, मग त्याचे पप्पा का असेना, मग तेव्हा मात्र त्याला खूप जास्त ओरडावं लागतं, कारण मग त्याला बाहेर इकडे तिकडे पळायला चान्सच मिळतो. मग परत तो एवढा सिरियसली अभ्यासाला घेतच नाही. आणि अशा वेळी ना माझं काम खूप जास्त वाढतं, कारण साहेबांना खूप ओरडावं लागतं, सारखं पकडून आणून बसवावं लागतं, तेव्हा कुठे तो अभ्यास करणार. किंवा मग एका जागेवर जरी बसला तरी मग तरी देखील त्याचं खेळायचं किंवा गप्पा मारायचं चालू असतं. आणि परंतु ना माझं म्हणजे एका गोष्टीत मला त्याचं खूप कौतुक वाटतं की एवढा लहान असून देखील ना माझं आत्ता जेवढं अक्षर म्हणजे जसं अक्षर आहे ना तसंच सेम त्याचं देखील आहे. आणि माझं आणि त्याचं अक्षर सेम असल्यामुळे देखील मला खूप कौतुक वाटतं. खरंच अशा वेळी म्हणजे प्रत्येकालाच वाटत असेल मला. मग त्यानंतर या बापलेकांना अभ्यासाला बसवलं आणि मी गेले स्वयंपाक करण्यासाठी आणि स्वयंपाक बनवला, जेवण वगैरे झालं. त्यानंतर मग गुरुचे पप्पा TV बघत बसले होते, मग त्यांच्यासोबत मी देखील आतमध्ये येऊन असं भाजीपाला वगैरे नीट करायचं चाललं होतं माझं. त्यांनी आदल्या दिवशी काही पालेभाज्या व कोथिंबीर वगैरे आणली होती, मग तेच नीट करून ठेवावं म्हटलं TV बघत बघत. इतर वेळेस मी जास्त TV बघत नाही, परंतु मग असं कोण सोबत असेल तर मग TV म्हणजे पाहावं असं वाटतो. आणि आमचं देखील तसंच असतं, नाहीतर मग फक्त गुरुच्या कार्टूनसाठीच TV असतो. त्यानंतर या साहेबांना झोपवण्यासाठी 1 तास लागतो आणि मग नंतर तो झोपल्यानंतर 1 तास म्हणजे पूर्ण शांतताच ठेवावी लागते. अशा प्रकारे ना दिवस कसा जातो हेच समजत नाही. तर हे मग जे म्हणतात ना की तुम्हाला काय काम असतं दिवसभरात, तर अशा प्रकारे आमची रुटीन असते गृहिणींची.